करमाळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिंती बीटमधील भगतवाडी या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आम्ही स्वतः तसेच बीट अधिकारी पी एस आय संदीप बनकर, अंमलदार व पंचायत समिती करमाळा येथील स्टाफ, समाज कल्याण विभागाचे स्टाफ, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत पारधी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली. सदर बैठकीसाठी पन्नास ते साठ पारधी समाजाचे पुरुष, स्त्री, मुले हजर होती. त्यांना आम्ही गुन्हेगारीपासून परावृत्त होऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी चोऱ्या, अवैध दारू अवैध दारू विक्री करू नये असे सांगून शासनाकडून मिळणाऱ्या योजनांचे मार्गदर्शन केले. पंचायत समिती करमाळा येथील दिनेश काळे, वरिष्ठ सहाय्यक पंचायत समिती यांनी त्यांना शबरी आवास योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना या योजना समजावून सांगून त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, जात प्रमाणपत्र, रेशन कार्ड, आधार कार्ड, अपंगाचा दाखला, रहिवासी दाखला, डोमिसाईल डोमिसाईल सर्टिफिकेट, जागेचा उतारा इत्यादी बाबत माहिती देऊन ती कागदपत्रे कशी काढायची याबाबत मार्गदर्शन केले. समाज कल्याण विभाग गोरख खंडागळे कनिष्ठ सहाय्यक यांनी पारधी समाजासाठी असणाऱ्या सात योजना, त्यामध्ये मागासवर्गीय शेळीपालन, शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन, अपंगासाठी शेळीपालन, पिठाची गिरणी, अपंगासाठी असणारी स्कूटी इत्यादी बाबत मार्गदर्शन करून त्यासाठी मिळणार केंद्र प्रमुख गोरे व अंगणवाडी कॉम्रेड उर्मिला गुंजाळ यांनी पारधी समाजाचे मुलांना पारधी समाजाच्या मुलांना शिक्षणापासून वंचित न ठेवता त्यांना शिक्षण घेण्याबाबत सांगून शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच शिक्षणासाठी शासनाकडून मिळणाऱ्या योजनांची माहिती दिली आहे.
नमस्ते. अ, मी आता जो अ, उपक्रम आपण जो अ, शासकीय योजनांची माहिती किंवा शैक्षणिक कागदपत्रांची माहिती हा जो उपक्रम आपण केलेला आहे, तो आमचे माननीय एस पी सर श्री अतुल कुलकर्णी सरांचा जे ड्रीम प्रोजेक्ट आहे पहाट प्रोग्राम, त्याचा एक भाग आहे. आणि सरांची अशी योजना म्हणजे त्यांच्या मनातली कल्पना आहे की जे पारधी समाजासाठी समजा काही त्यातले काही लोक, सगळेच नाही, अ, आपल्यासाठी जे पंचायत समितीचे अधिकारी आले ते आपल्याकडं, अ, आदरणीय दिनेश काळे साहेब, त्यांनी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा जात प्रमाणपत्र कसं मिळवायचं, शाळा सोडण्याचा दाखला, हा जात प्रमाणपत्र कसं मिळवणार आपण, रेशन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, डोमेसाईल, डोमेसाईल म्हणजे मराठी दाखला सर्टिफिकेट, जागेचा उतारा, बँक पासबुक, त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुसरी योजना होती कृषी विभागाची, जी आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. याची देखील माहिती म्हणजे तुम्हाला विहीर किंवा शेततळी, परसबाग, सोलर पंप कसे मिळवता येते, त्यासाठी काय काय अटी आहेत, बाबा किती एकर क्षेत्र पाहिजे, काय याची तुम्हाला त्यांनी माहिती दिलेली आहे. अं, सदरची माहिती आपल्याला अं, ह्यांनी दिली, गौरव खंडागळे सर, कनिष्ठ सहाय्यक पंचायत समिती. त्यानंतर आपल्याला अं, दुसरी अं, दुसरी योजना आहे, आता ही म्हणजे त्यांनी दिलेली माहिती आहे ते अं, मागासवर्गीय शेळी पालन योजना, चार शेळी आणि एक बोकड तुम्हाला त्यासाठी तुम्हाला बेचाळीस हजाराचं अनुदान मिळू शकते. आता अं, त्यानंतर बँकेला.
काय काय डॉक्युमेंट्स पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, बँक पासबुक पाहिजे, त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली. त्यानंतर शिलाई मशीन आहे, झेरॉक्स मशीन अपंगांसाठी सेवा प्राधान्य त्याच्या आणखी आठी थोड्या शिकतील आहेत, पिठाची गिरणी अपंगांसाठी स्कूटी मिळू शकते, हे पण त्यांनी आपल्याला सांगितले. त्याचप्रमाणे अंगणवाडीच्या सेविका ज्या आहेत उर्मिला गुजर यांनी तुम्हाला काय काय अडचणीत आणि त्यांच्या अडचण त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही त्यांच्याकडे जावं, काय काय तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे, आधार कार्ड काढून घ्या, तुम्हाला ते मदत करतील. हा जो आपला सुरुवातीला कार्यक्रम आता हे एकदम आता तिघ आले आणि या अधिकाऱ्यांनी सांगितलं तर एक रात्री सगळं होणार असं होणार नाही. थोडं तुम्हाला जरा भांडवल असतं, हे काय होणार असं, कसं कसं करायचं ते कसं करायचं. परंतु जरी आम्ही आता इथं म्हणजे तात्पुरते तुम्हाला सांगायला आलो मार्गदर्शन, तरी पंचायत समितीच्या अधिकारी आणि आम्ही चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. तुम्हाला ज्यावेळेस वेळ तुम्ही या, तिथं आल्यानंतर तुम्हाला काय अडचणी आल्या तर आम्ही ते तुम्हाला सोडवणार आहोत. आणि प्रत्येकाने आता तुमच्या पण समाजातले काही जण एका दुसरा जर हुशार व्यक्ती असतील त्यांनी इतरांना सामावून घ्या त्यामध्ये, की त्याच्याबद्दल तुम्ही करा. तुम्ही सगळे निर्णय घेताना बाकीच्यांना काय सांगायचं असं करू नका. हा, तसं करा, तुम्ही एकमेकांना मदत करा आणि सर्वजण पुढे जातील असं बघा.